आषाढी एकादशी निमित्त पैठणच्या शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज समाधी मंदिरात दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या लाखो वारकरी भाविक भक्तांना पवित्र स्नान करता यावे म्हणून नाथसागर जलाशयातून गोदावरी नदीत पाणी सोडण्यात यावे अशी मागणी येथील प्रतिसाद सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आली. याबाबत SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे, तहसीलदार यांना मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो दिंड्या पंढरपूरकडे आगेकूच करीत असून शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांची मानाची पालखी वारीसुद्धा पंढरपूरकडे पुढे चाल करीत आहे. दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरनंतर श्री क्षेत्र पैठण येथे लाखो भाविक भक्त वारकरी नाथ महाराज समाधी दर्शनासाठी येतात. नाथ महाराज यांनी फाल्गुन वद्य षष्ठी शके 1521 म्हणजेच 26 फेब्रुवारी 1599 या दिवशी दक्षिण गंगा समजल्या जाणाऱ्या गोदावरी नदीत कृष्णकमल तीर्थावर जलसमाधी घेतली होती. म्हणून गोदावरी नदीत पवित्र स्नान करण्याची मोठी परंपरा आहे. आषाढी वारीनिमित्त नाथसागर जलाशयातून पाणी सोडण्यात यावे अशी मागणी प्रतिसाद सामाजिक संघटनेकडून करण्यात आली. याबाबत मागणीचे निवेदन 5 जुलै रोजीच संबंधितांना देण्यात आले. मात्र अद्याप कुठलीच कारवाई झाली नसल्याचे सांगण्यात येत आहे. सध्या गोदापात्राचे पाणी पूर्णपणे प्रदूषित झाले असून सातत्याने अवैध वाळू उपसा सुरू असल्याने गोदापात्रात ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. याबाबत स्थानिक नगरपरिषद प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. आषाढी एकादशीनिमित्त गोदापात्रात धरणातून पाणी सोडण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.